आता बातमी शेगावमधून. अज्ञात आजाराचं शेगावात थैमान माजल्याचं पाहायला मिळतंय. केस गळतीमुळे अनेकांना टक्कल पडलंय. 3 दिवसात तब्बल 30 लोकांना टक्कल पडलंय. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, हिंगणा गावात आजाराची लागण पसरली. आरोग्य विभागाची टीम आता गावात दाखल झाल्याची माहिती समोर येते. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात अचानक नागरिकांना मोठ्या प्रमाणात केस गळतीचा त्रास सुरू झालाय. शेगाव तालुक्यातील बोंडगाव, कालवड, कठोरा गावात अनेकांचे टक्कल पडले. या अज्ञात आजारानं गावात शिरकाव केल्यानं गावकरी चांगलेच भयभीत झालेत. आरोग्य विभागाच्या टीम या गावात दाखल झाल्या असून सर्वेक्षण देखील सुरू केलंय. खारपान पट्ट्यात येणाऱ्या या गावात अज्ञात आजारानं नेमकं कारण शोधण्याचा आरोग्य विभागाकडून प्रयत्न देखील केला जातोय.
मी रामा पाटील थारकर, सरपंच संघटना शेगाव तालुका अध्यक्ष. गेल्या 10 दिवसापासून माझ्या गावामध्ये एक अजब आजार पसरलेला आहे. त्याच्यात केस गळती होत आहे आणि गावामध्ये एवढं भीतीचं वातावरण पसरलं असून आणि जवळपास 20 पेशंटचे असे टक्कल पडले. एकदा केस गळती चालू झाली की 5 ते 6 दिवसात पूर्ण टक्कल होते. या बाबतीत मी परवा दिवशी आपले गीते साहेब DHO यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांना पत्र पण दिलेलं आहे.
बुलढाणा जिल्ह्याच्या शेगाव तालुक्यामध्ये अज्ञात आजाराने थैमान घातलंय. त्याचा परिणाम म्हणजे येथील नागरिकांना केस गळतीची लागण सुरू झाली. काही लोकांचे टक्कल देखील पडले. मात्र नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय हे जाणून घेऊ. आपल्यासोबत शेगाव तालुका आरोग्य अधिकारी आहेत. मॅडम, काय नेमकं कारण आहे, काही निदर्शनास आलं कधीपासून या लोकांची लागण होते?
हे आपल्याला 4-5 दिवसापासून माहिती मिळालेली आहे आणि आपण लगेच आपलं तात्काळ आपण पथक तिथे पाठवलेलं आहे व आपलं सर्वेक्षण सुरू आहे.
किती लोकांचं आपण सर्वेक्षण केलं, काय नेमकं त्यांना अडचण येते, काय नेमकं आजारामध्ये लक्षणं आहेत?
तर लक्षणामध्ये सुरुवातीला खाज सुरू होत आहे डोक्यामध्ये आणि अचानक म्हणजे सिव्हिअर जे हेअर लॉस असतो तो सुरू होत आहे.
आपल्या आरोग्य यंत्रणेकडून सध्या तिथं काय सर्वेक्षण केले, किती लोकांचे सर्वेक्षण झाले, काही नमुने आपण घेतलेले आहेत का, पुढची कारवाई कशी असेल?
हो, सुरुवात जशी झाली ती पहिले एका गावामध्ये सुरुवात झाली, 2-3 कुटुंबामध्ये आपल्याला प्रत्येक घरात 3 ते 4 व्यक्तींचे केस गळतीचे रुग्ण आढळलेले आहेत. तर आपण सर्वेक्षण केलं, कालपर्यंत 30 रुग्ण होते, तर अजून म्हणजे वाढत आहे, तर थोडंसं ही गंभीर बाब आहे आणि आरोग्य विभाग त्याकडे अतिशय तत्परतेने काळजी घेत आहे.
खारपानपट्टा आहे असं बोललं जात आहे. साधारणपणे असं पिण्याचं पाणी ते वापरताय वेगळं, पण जे वापरायचं पाणी आहे किंवा अंघोळीचं पाणी आहे त्यातून हे होऊ शकतं का, किंवा काय अंदाज सध्या आपल्याला येतोय?
हो, वापरायच्या पाण्यामध्ये क्षाराचे प्रमाण जास्त असल्यामुळे असं होऊ शकतं. त्यासाठी आपण पाणी नमुने तपासणीसाठी घेतलेले आहेत आणि त्याचे रिपोर्ट येतील आणि आपण अजूनही सर्वेक्षण आणि अधिक याविषयी जी तपासणी होईल आणि त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला आपण घेऊन पुढील कारवाई करूया.
बुलढाणाची काही टीम येते का?
हो, येणार आहेत. आज जिल्हा साथरोग अधिकारी व इतर टीम त्वचारोग तज्ज्ञ येऊन व्हिजिट देणार आहेत.
निश्चितच नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे, मात्र जोपर्यंत आजाराची नेमकी कारणं लक्षात येत नाही तोपर्यंत उपचार पद्धती काय करावी हा एक मोठा प्रश्न जो आहे आरोग्य यंत्रणेसमोर उभा ठाकला आहे. प्रफुल्ल खंडारे, Jai Maharashtra News, बुलढाणा.